Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी SCHOLARSHIP, पाचवी सहावी सैनिकी स्कूलच्या पूर्वतयारीची तासिका अभ्यासत आहोत. म्हणजे इयत्ता तिसरी, चौथी, M T S, B T S, मंथन, तसेच जर या वर्षीपासून जर चौथीला SCHOLARSHIP परीक्षा लागू झाली तर त्या SCHOLARSHIP परीक्षेची तयारी आपण या ठिकाणी करत आहोत. मागील भागामध्ये आपण नऊ अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन आणि अक्षरी लेखन अभ्यासलेल्या. आजच्या भागामध्ये आपण दहा अंकी संख्यांचे वाचन आणि लेखन या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी SCHOLARSHIP, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी SCHOLARSHIP, आठवी एन एम एम एस या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोज चला हो तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील तासिकेमध्ये होमवर्कसाठी काही प्रश्न दिले होते आपणास. काय दिला होता पहिला प्रश्न? वीस तीस चार डबल झिरो बारा हा पहिले पहिला प्रश्न होता. ही संख्या आपल्याला काय करायचंय, या संख्येचं वाचन आणि अक्षरामध्ये लेखन. तर आपण काय करतो, उजवीकडून पहिले तीन अंक एकक दशकचे सोडायचे, त्यानंतर दोन दोनच्या जोड्या पाडायच्या. पहिली जोडी असते हजाराची, त्याच्यानंतरची जोडी असते लाखाची आणि त्याच्यानंतरची जोडी असते कोटीची. मग इथं काय होईल, हे वीस कोटी तीस लाख, वीस कोटी तीस लाख चाळीस हजार बारा.
पहिली संख्या काय वाचन होईल याचं? वीस कोटी तीस लाख चाळीस हजार बारा. त्यानंतर आपण दुसरा प्रश्न काय घेतला होता? ब्याण्णव ऐंशी साठ सातशे एकवीस हा दुसरा प्रश्न होता आपला, बरोबर आहे. मग आता या संख्येचं आपल्याला वाचन आणि लेखन करायचंय. तर काय करायचं, हे किती अंकी संख्या येतात? तर हे नऊ अंकी येते, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ अंकी. हे आपण होमवर्कसाठी दिलेले प्रश्न होते. यानंतर आपल्याला दहा अंकी संख्या अभ्यासायची. पहा, एकक दशक शतकचे हे तीन गेले, त्याच्यानंतरच्या दोन दोनच्या जोड्या लावा. पहिली जी जोडी असेल ती असेल हजाराची, दुसरी जोडी असेल ती लाखाची आणि त्यानंतरची जोडी असेल कोटीची. मग किती कोटी झालं हे? ब्याण्णव कोटी. किती लाख झालं? ऐंशी लाख. किती हजार झालं? साठ हजार सातशे एकवीस, सातशे एकवीस. ब्याण्णव कोटी ऐंशी लाख साठ हजार सातशे एकवीस आलं. चला, प्रश्न क्रमांक तीन काय होता? बारा शेहेचाळीस ब्याण्णव डबल झिरो दोन ही संख्या आपल्याला काय करायचं, या संख्येचं वाचन आणि लेखन करायचंय. मग पहा, हे एकक दशक शतक हे तीन, त्याच्यानंतर दोन दोनच्या जोड्या, हे ब्याण्णवची जोडी, शेहेचाळीसची जोडी आणि बाराची जोडी. मग ही कशाची आहे? हजाराची आहे, ही लाखाची आहे आणि हे कोटीची आहे. किती कोटी झालं? बारा कोटी शेहेचाळीस लाख ब्याण्णव हजार दोन. बारा कोटी शेहेचाळीस लाख ब्याण्णव हजार दोन हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. प्रश्न क्रमांक चार काय होता? पन्नास साठ सत्तर नऊशे एक या संख्येचं आपल्याला काय करायचं होतं? वाचन करायचं होतं आणि अक्षरात लेखन. तर पहा, एकक दशक शतकचे हे तीन गेले, त्याच्यानंतर हे दोन आहेत ते हजाराचे आहेत, त्याच्यानंतरची दोनची जोडी लाखाची, त्याच्यानंतरची दोनची जोडी कोटीची, म्हणजे दोन दोनच्या जोड्या पाडायच्या. किती कोटी झालं दादा? हे पन्नास कोटी साठ लाख सत्तर हजार नऊशे एक, नऊशे एक. आलं का लक्षात? पाचव्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पाचवा प्रश्न काय होता आपल्याला होमवर्कसाठी? दहा वीस तीस, दहा वीस तीस चाळीस आणि शून्य या संख्येला आपल्याला काय करायचं होतं? अक्षरामध्ये लेखन करायचं होतं. पहा, हे एकक दशक शतक, हे तीन, त्याच्यानंतर हे दोनची जोडी कशाची? हजाराची, हे दोनची जोडी लाखाची आणि हे दोनची जोडी कोटीची. दहा कोटी वीस लाख तीस हजार चारशे, दहा कोटी वीस लाख तीस हजार चारशे हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक सहा काय होता आपल्याला? चार डबल झिरो पाच डबल झिरो सहा डबल झिरो. पहा, हे एकक दशक शतकचे तीन गेले, त्याच्यानंतरचे हे दोन दोन दोनच्या जोड्या पाडा. पहिली जोडी हजाराची, दुसरी जोडी लाखाची, तिसरी जोडी कोटीची. दोन दोनच्या जोड्या. मग किती कोटी झाले दादा? चाळीस कोटी पाच लाख हजार शून्य आहे सहाशे. या संख्येचं वाचन आणि लेखन अशा प्रकारे होईल. आलं का लक्षात? त्याच्यानंतर पुढचा काय प्रश्न होता? सहाच प्रश्न होते का? चला, मग हे झालं नऊ अंकी संख्येचं. आपण जे होमवर्कसाठी जे सहा प्रश्न दिले होते त्याचं स्पष्टीकरण आपण इथं पाहिलेलं आहे. आता आपल्याला दहा अंकी संख्येचं दहा अंकी संख्येचे वाचन व लेखन अक्षरामध्ये लेखन. हम्म पहा, तर आपल्याला हा एकदा एक वेळेस आणखी एक वेळेस मी देतो. एकक, दशक, शतक, हजार, हे दस हजार, त्यानंतर लक्ष, सॉरी हा लक्षची येईल इथं, हे लक्ष, त्यानंतर हे दस लक्ष, त्यानंतर कोटी, कोटीची वेलांटी इकडे आले आहे, त्यानंतर हे दस कोटी, त्यानंतर अब्ज, त्याच्या पुढे दस अब्ज पर्यंत पण आपल्याला हे करता येते. हे आपल्याला जर लक्षात राहिला एवढं हे हे दहा अंकी संख्येचा आपल्याला दहा अंकापेक्षा जास्त येत नाही. हे एकक, दशक, शतक, हे शतकचे तीन, एकक, दशक, शतक, हे शतकचे काय झाले, हे तीनचा एक ग्रुप झाला एकक दशक शतकचा. त्याच्यानंतर हे हजाराचा एक ग्रुप बनवायचा आहे, हे हजाराचा दस हजार आणि हजार. त्याच्यानंतर हे दस लक्ष आणि लक्ष या दोघाचा ग्रुप एक बनवायचा लाखाचा. त्याच्यानंतर दस कोटी आणि कोटी या दोघाचा एक ग्रुप होतो आणि मग राहिलेला अब्जेश एकटं. आलं का लक्षात? हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा अंकी संख्येचं वाचन लेखन आलं. तर पहा आपण ही संख्या घेऊ आता, एक नऊ दोन आठ तीन सात चार सहा, दोन दोन चार दोन सहा दोन आठ पाच शून्य. ही संख्या आपल्याला काय करायची, हिचं वाचन करायचे आणि लेखन करायचे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा अंकी संख्या ही. तर काय करायचं, काहीच नाही, हे उजवीकडून डावीकडे जायचं. ही एक दोन तीन अंक, या तीनचा एक ग्रुप झाला एकक दशक शतकचा. हे तीन झाल्याच्या नंतर दोन दोनचे ग्रुप बनवायचे. हा दोनचा ग्रुप बनवला, हा दोनचा बनवला, हा दोनचा बनवला आणि मग हा शिल्लक राहिलेला. तर हा दोनचा जो एकक दशक शतकच्या नंतर हा जो दोनचा ग्रुप आहे हा आहे हजाराचा, त्याच्यानंतरचा हा आहे लाखाचा, त्याच्यानंतरचा हा आहे कोटीचा आणि त्याच्यानंतर एक असेल किंवा दोनचा ग्रुप असेल तो काही असेल शिल्लक राहिलेला तो काय असेल, अब्ज असेल. मग आता किती अब्ज, एक अब्ज, एक अब्ज ब्याण्णव कोटी त्र्याऐंशी लक्ष किंवा लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे पन्नास. पहा, एक अब्ज ब्याण्णव कोटी त्र्याऐंशी लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे पन्नास. संस्कृती भागवत शिंदे, कमल लिगाडे, सावित्री बोस, स्वराली पिंगळे, हत्तरगे, भद्रे, आहेर, अवगण. आलं का लक्षात? पुढे जाऊ आपण पुढच्या प्रश्नाकडे. चला, दहा अंकी संख्येचं वाचन लेखन आपण या ठिकाणी अभ्यासत आहोत. पुढचा प्रश्न आपल्यासाठी दोन सहा दोन आठ आणि दोन दहा अंकी संख्या आहे. या संख्येचं वाचन करा. हे एकक दशक शतक हे तीन गेले, एकक दशक शतकचे तीन गेले. त्याच्यानंतरचे दोन दोनचे ग्रुप बनवायचं. हा हे दोनचा ग्रुप झाला, हा दोनचा ग्रुप झाला, हा दोनचा, आणि राहिला एक राहिला तर एकचा पण ग्रुप होतो शेवटचा, जे काय असेल ते. हे एकक दशक शतकच्या नंतर हा जो पहिला ग्रुप असेल किंवा गट असेल तो हजाराचा असेल, त्याच्यानंतरचा लाखाचा असेल, त्याच्यानंतरचा कोटीचा असेल आणि त्याच्यानंतर अब्जचा असेल. मग या ठिकाणी आपण या संख्येचं आता वाचन करू. अब्ज किती? दोन अब्ज. कोटी किती? चौऱ्याहत्तर. लाख किती? अठ्ठावीस. हजार किती? सोळा. आठशे दोन. दोन अब्ज चौऱ्याहत्तर कोटी अठ्ठावीस लाख सोळा हजार आठशे दोन. हे दोन अब्ज चौऱ्याहत्तर कोटी अठ्ठावीस लाख सोळा हजार आठशे दोन. काय झालं संख्येचं? दोन अब्ज चौऱ्याहत्तर कोटी अठ्ठावीस लाख सोळा हजार दोन. दही हंडे अत्तरगे. गुड इव्हनिंग सर, कोण होतं ते? आर्या बडोले. दोन अब्ज चौऱ्याहत्तर. पुढचं लिहा. खोब्रागडे, गायकवाड, स्वराली, शौर्या जाधव, कबीर देवरे. आलं का लक्षात? तिसरा प्रश्न आपल्यासाठी का आहे? नऊ आठ शून्य सात सहा शून्य चार तीन आणि तीन सहा आणि एक सात, सहा आठ आणि दोन दहा, दहा अंकी संख्या. चला वाचन करा. एक दो तीन, हे पहिले तीन एकक दशक शतकचे, त्याच्यानंतरचे दोन दोनचे गट पाडा. पहिला गट असतो तो हजाराचा असतो, त्याच्यानंतरचा लाखाचा असतो, त्याच्यानंतर कोटीचा असतो आणि त्याच्यानंतर अब्जचा असतो. आता किती अब्ज हो? नऊ अब्ज ऐंशी कोटी शहात्तर लाख चार हजार दोनशे दोन. नऊ अब्ज ऐंशी कोटी शहात्तर लाख चार हजार दोनशे दोन हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. चला लाईक करत चला. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.
तयार केले जाते व त्यातील काही
चौथा प्रश्न घेऊ आपण.
निर्मितीसाठी पाठविला जातो. शहरातील घन कचरा सारा दूषित पाणी नष्ट करू.
चला पुढचा प्रश्न काय आहे पहा.
नारळाच्या झावळ्या, नारळाच्या
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अंकी संख्या आहे.
इत्यादी कचरा
या संख्येला आपल्याला वाचन करायचं आहे.
नगर परिषद
याचे गट पाडा. पहिले तीन एकक दशक शतक, त्याच्यानंतरचे दोन हजाराचे, त्याच्यानंतरचे दोन लाखाचे, त्याच्यानंतरचे दोन कोटीचे आणि राहिलेला अब्जचा.
स्वच्छ ठेवण्यामध्ये नागरिकांचा आवश्यक आहे. कचऱ्याचे वर्गीकरण सुंदर स्वच्छ उदगीर हातभार लावावे.
हे हजार, लक्ष, कोटी, अब्ज.
धन्यवाद.
तर किती अब्ज होईल हे? चार अब्ज तेवीस कोटी बावीस लाख एकवीस हजार दोनशे दोन. पहा, चार अब्ज तेवीस कोटी बावीस लाख एकवीस हजार दोनशे दोन. चार अब्ज तेवीस कोटी बावीस लाख एकवीस हजार दोनशे दोन. आलं का लक्षात? खोब्रागडे, पिंगळे, यश, धरणे, सोनवणे, बनसोडे, दहीहांडे, बहिरम सावित्री, शौर्या, संस्कृती. छान, व्हेरी गुड. पाचव्या प्रश्नाकडे जाऊ आपण. शंभर, दोनशे, तीनशे नऊ आणि हे दहा अंकी झाले. चला, या संख्येचं आपल्याला काय करायचंय? वाचन आणि लेखन करायचंय. पहा, एक दोन तीन, हे तीनचा एक गट झाला. त्याच्यानंतर दोन दोनचे गट तयार करा. हा झाला, हा झाला, हा झाला आणि हा. हा कशाचा असेल? हजाराचा, हा लाखाचा, हे कोटीचा आणि हे अब्जचा. मग काय लिहितं? एक अब्ज शून्य कोटी लाख किती? वीस लाख. हजार किती? तीन हजार चार, तीन हजार चार. अशा प्रकारे त्याचं लेखन होईल. वेळ संपत आलेली आहे. यानंतर आपल्याला दुसरी तासिका घ्यायची, तर तुम्हाला मी इथं काही प्रश्न देईन, ते तुम्ही सोडवा.
चौथा प्रश्न, पाचवा प्रश्न, सहावा प्रश्न, त्यानंतर सातवा प्रश्न घेऊ आपण. एवढे सात प्रश्न तुम्हाला होमवर्कसाठी देत आहे, ते लिहून घ्या. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. आलं का लक्षात? रामचंद्र जाधव, श्रीदेवी बनसोडे, सावित्री बहिरम, आहेर, भद्रे, पिंगळे. चला चला लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी थांबू. जय हिंद. लागली दुसरी तासिकेला सुरुवात होईल. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day.